यवत पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये दौंड तालुक्यामध्ये वखारी या ठिकाणी अंबिका कला केंद्र आहे, जे ज्याला शासन मान्यता प्राप्त आहे. त्या ठिकाणी दिनांक एकवीस तारखेला रात्री साडेदहा ते साडे अकराच्या सुमारास हवेत फायर केल्याची एक घटना घडलेली होती. या अनुषंगाने दिनांक एकवीस आणि बावीस तारखेला दोन तारखेला वेगवेगळ्या माध्यमातून या बातम्या बाहेर येत होत्या. त्या अनुषंगाने दोन दिवस पोलीस त्या ठिकाणी एन्क्वायरी करत होते, परंतु तिथून कुठलीही ऑथेंटिक माहिती आम्हाला अद्यापपर्यंत कोणी दिलेलं नव्हतं. पण आज रोजी तेथील जे मॅनेजर आहेत बाबासाहेब आंधारे यांना विश्वासात घेऊन चौकशी केली असता दिनांक एकवीस तारखेला रात्री साडेदहा ते साडे अकराच्या दरम्यान अंबिका कला केंद्र या ठिकाणी हवेत फायर झाल्याची घटना घडलेली आहे. त्या अनुषंगाने बाबासाहेब आंधारे अंबिका कला केंद्राचे मॅनेजर यांनी पोलीस स्टेशनला येऊन रीतसर फिर्याद दिलेली आहे. त्यामध्ये बाबासाहेब मांडेकर, गणपत जगताप आणि चंद्रकांत मारणे व त्यांच्यासोबत एक अनोळखी इसम असे हे त्या कला केंद्रामध्ये संध्याकाळी साडेसात वाजता गेलेले होते आणि रात्री साडे अकराच्या सुमारास त्यांनी त्या ठिकाणी हवेत फायर केलेला आहे. सदर घटनेच्या अनुषंगाने यामध्ये कोणीही जखमी नाही किंवा कुणावरही फायर केलेला नाही आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत. Thank you.
Sir, मुलगी मुलगी एक जखमी झाल्याची अशी चर्चा होती.
अ, नेमकं ही माणसं कोण आहे हे?
यामध्ये मी सांगितलं की याच्यामध्ये कुणावरही फायर झालेला नाही आहे, कुणीही जखमी नाही आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत.
हे जे नावं घेतले ते नेमकं कोण आहे, कोणाशी संबंधित आहे?
नाही, जे नाव घेतली त्यापैकी कुणाला ताब्यात घेतलंय का?
हे जे नावं आता एफ I आरमध्ये आलेले आहेत, आता तपास करणं सुरू आहे. त्यांना ताब्यात घेतल्यानंतर आम्हाला कळेल माहिती की हे लोक कोण आहेत. एफ I R आता दाखल झालेली आहे, होत आहे.
गोळीबाराचं कारण
गोळीबाराचं कारण
नाही, आता ते ह्या लोकांना ताब्यात घेतल्यानंतरच कळेल की यांनी गोळीबार का केला हवे.
नाही
काय प्राथमिक माहितीत आले रा- राजकीय नेत्यांची काय यांचे जवळीक संबंध आहेत?
संबंधित आहे.
काही आता आता तपास पुढला सुरू आहे. आमच्याकडे ही नावं प्राप्त आहेत, त्यांना ताब्यात घेतल्यानंतर आम्हाला समजेल पुढे तपासामध्ये की काय आहे.
सर, हा.